संविधान सम्मान महासभा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले ऐतिहासिक आणि शेवटचे भाषण दिले होते. या भाषणात त्यांनी धर्माला राष्ट्रापेक्षा प्राधान्य देण्याच्या धोक्यांबद्दल इशारा दिला आणि समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या तत्वांवर आधारित सामाजिक लोकशाही स्थापण्याचे महत्त्व अधोरेखित केले. या ऐतिहासिक दिवसाच्या स्मरणार्थ वंचित बहुजन आघाडीतर्फे मंगळवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान सन्मान महासभा आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा उद्देश संविधानाच्या मूल्यांचा सन्मान राखणे, समाजात समता व बंधुत्वाची भावना दृढ करणे आणि संविधान रक्षणाची शपथ घेणे हा आहे. या प्रसंगी सर्व संविधानप्रेमी, फुले शाहू आंबेडकरवादी तसेच मानवतावादी बांधवांना या महासभेत उत्स्फूर्त सहभाग आमंत्रित करण्यात येत आहे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमातून केले आहे.
पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे, यासाठी वंचित बहुजन आघाडीने पंचवीस नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सन्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी जनतेस, देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण पंचवीस नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. जय भीम.